नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ किती पण घट्ट मैत्री असू द्या हे तीन लोक मैत्रीमध्ये दगा जरूर करतात त्यांच्यावर कधीच विश्वास ठेवू हो नका मित्रांनो खूप जुनी गोष्ट आहे एका गावामध्ये एक गरीब ब्राह्मण राहत होता तो इतका गरीब होता की त्याच्या कुटुंबासाठी तो दोन वेळेचे अन्न सुद्धा मिळवू शकत नव्हता एके दिवशी तो धन मिळवण्यासाठी शेजारच्या राज्यामध्ये निघाला उपयोगाच्या काही वस्तू त्याने त्याच्या सोबत घेतल्या होत्या चालता चालता तो एका जंगलामध्ये पोहोचला तिथे त्याला एक विहीर दिसली विहिरीला पाहून त्याला तहान लागली जेव्हा त्याने त्या ते विहिरीमध्ये वाकून पाहिले तेव्हा त्या ते विहिरीमध्ये एक सिंह एक माकड साप आणि माणूस होता विहिरीच्या वरून एक माणूस डोकावून पाहतोय हे पाहून सिंह म्हणाला अरे दादा तू कोण आहेस तू अगदी योग्य वेळेवर आला आहेस कृपा करून मला या विहिरीतून बाहेर काढ खूप दिवस झाले मी या विहिरीमध्ये अडकून पडलेलो आहे मला बाहेर काढून माझ्यावर उपकार कर मित्रांनो सिंहाचं बोलणं ऐकून ब्राह्मण म्हणाला हे सिंह तू मला मूर्ख समजत आहेस का जर मी तुला बाहेर काढलं तर तू मलाच मारून खाशील तू एक हिंसक प्राणी आहेस आणि तू माझा शत्रू आहेस मी तुझ्यावर कोणत्याही परिस्थितीमध्ये विश्वास ठेवू शकत नाही तेव्हा सिंह म्हणाला हे थोर माणसा मी स्वतःचा मोठ्या अडचणीमध्ये सापडलेलो आहे मग असे असताना मी तुला का बरं नुकसान पोहोचवेन तू उगच मला घाबरत आहेस सिंह ब्राह्मणाला सारखा विनंती करत होता हे पाहून त्या ब्राह्मणाला त्याच्यावर दया आली आणि विचार करू लागला की परोपकार हे तर पुण्याचं काम आहे सिंह म्हणाला हे थोर माणसा माझ तुला वचन आहे की मी तुला कोणत्याही प्रकारचं नुकसान पोहोचवणार नाही आणि नेहमी मी तुझा ऋणी राहीन थोडा विचार करून ब्राह्मणाने विहिरीमध्ये दोरी टाकली आणि त्या सिंहाला बाहेर काढली विहिरीतून बाहेर निघाल्यावर सिंह ब्राह्मणाला धन्यवाद म्हणाला आणि म्हणाला मी तुमचा कायम उपकार लक्षात ठेवीन कधीच तुमचा उपकार मी विसरणार नाही मी या डोंगराच्या पलीकडे राहतो जर तुमच्यावर कोणत्याही प्रकारचे संकट आले तर तुम्ही माझ्या हो जवळ या माझ्या परीने जे काही शक्य होईल ती मदत मी तुम्हाला अवश्य करेन मित्रांनो त्यानंतर त्या विहिरीतून एका माकडाचा आवाज येतो माकड म्हणतो हे भल्या माणसा मला या विहिरीतून बाहेर काढ मी सदैव तुझा ऋणी राहीन मित्रांनो ब्राह्मणाने विहिरीमध्ये दुरी टाकून त्या माकडाला सुद्धा विहिरीतून बाहेर काढले माकड म्हणाला मी त्या डोंगराच्या पलीकडे राहतो जर तुला माझी गरज लागली आणि काही मदत हवी असेल तर माझ्या जवळ विहिरीच्या आतून सापाने आवाज दिला हे ब्राह्मण देवता ज्याप्रमाणे तुम्ही सिंह आणि माकडाला विहिरीतून बाहेर काढले त्याप्रमाणे मला सुद्धा विहिरीतून बाहेर काढून माझ्यावर उपकार करा तेव्हा ब्राह्मण म्हणाला नाही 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 मी अशी चूक कधीच करणार नाही तू एक साप आहेस आणि मी तुला बाहेर काढल्यावर जर मला तू दंश केलास तर साप म्हणाला हे थोर माणसा तू हे काय म्हणत आहेस कधी कोणी मदत करणाऱ्याला नुकडून नुकसान पोहोचवतो का ब्राह्मण म्हणाला हे सर्प मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही तेव्हा त्या सापाने ब्राह्मणाला खूप विनवण्या केल्या तो म्हणाला मला बाहेर काढा मी तुम्हाला नाही चावणार ब्राह्मणाला त्या सापावर दया आली आणि त्याने त्याला बाहेर काढले सापाने सुद्धा ब्राह्मणाचे खूप खूप आभार व्यक्त केले आणि म्हणाला की हे थोर ब्राह्मणा जेव्हा तुम्हाला कधी माझी गरज वाटेल तेव्हा तुझ्यावर कधी काही संकट आले तेव्हा मला आवाज दे मी तुला नक्की मदत करेन मी ताबडतोब तुझ्याजवळ येईल आणि तुझी मदत करेन ब्राह्मण मला ठीक आहे अशी वेळ जेव्हा येईल तेव्हा मी नक्की तुला बोलवेन त्यानंतर आतून एका माणसाचा आवाज येतो तो माणूस म्हणाला अरे दादा मला विहिरीतून बाहेर काढ रे मी तुझा सदैव राहील ब्राह्मण त्या माणसाला बाहेर काढण्यासाठी विहिरीमध्ये दोरी टाकतो तेव्हा सर्प म्हणाला तू या माणसाची मद मदत करू नकोस हा तुझ्या जातीचा नक्कीच आहे परंतु खूपच वाईट माणूस आहे माकडाने सुद्धा त्या दोघांच्या म्हणण्याला पाठिंबा दिला की हे बघ भावा जर तू त्या माणसाची मदत केलीस तर तू खूपच मोठ्या अडचणीत सापडशील हा माणूस खूपच कृतज्ञ आहे जो मदत करतो हा त्याला धोका देतो माकड आणि साप तिथून निघून गेले त्यानंतर विहिरीमधून मधून माणूस म्हणाला अरे भाऊ त्या सिंहाचे सापाचे आणि माकडाचे प्राण वाचवले आहेस आता माझे सुद्धा प्राण वाचव मी तर तुझ्या जातीचा आहे तेव्हा ब्राह्मण म्हणाला अरे भावा तुझी निंदा तर हे सर्व प्राणी सुद्धा करत होते यावरून असं वाटत आहे की तू चांगला माणूस नाही आहेस त्यामुळे मी तुझी काहीच मदत करू शकणार नाही तेव्हा तो माणूस म्हणाला अरे भाऊ त्या प्राण्याच्या बोलण्यात येऊ नकोस तू माझी मदत कर मी तुला कोणताच त्रास देणार नाही त्यानंतर तो माणूस खूपच रडला खूपच विनवान्य करू लागला तेव्हा त्या ब्राह्मणाला त्या, त्या माणसावर दया आली त्याने विचार केला ठीक आहे या माणसाला सुद्धा विहिरीतून बाहेर काढतो आणि त्यानंतर ब्राह्मणाने त्या माणसाला विहिरीतून बाहेर काढले बाहेर आल्यावर त्या माणसाने ब्राह्मणाचे खूप खूप आभार व्यक्त केले आणि म्हणाला तुझे उपकार मी कधीच विसरणार नाही सात जन्मापर्यंत तुझे उपकार मी लक्षात ठेवीन तेव्हा ब्राह्मण म्हणाला अरे भाऊ यामध्ये उपकारासारखं काय आहे माणूसच माणसाच्या उपयोगी पडत असतो परंतु तू कोण आहेस तेव्हा तो माणूस ब्राह्मणाला त्याचा परिचय देतो हे भाऊ मी एक सोनार आहे शेजारच्या शहरामध्ये राहतो जर माझ्या योग्य काही तुझी सेवा असेल तर माझ्याकडून तुला काही मदत हवी असेल तर मला नक्की कळव एवढं म्हणून तो माणूससुद्धा तिथून निघून गेला तो माणूस गेल्यानंतर ब्राह्मणाने त्याच्या पिशवीमधून ग्लास बाहेर काढला आणि विहिरीमधील पाणी तो प्यायला आणि त्याच्या मार्गाने तो पुन्हा चालू लागला काही वेळ चालल्यानंतर तो एका नगरामध्ये पोहोचला तो नगरामध्ये पोहोचला होता परंतु त्याला नोकरीची गरज होती ब्राह्मण खूपच गरीब होता तो एका शेठच्या दुकानावर पोहोचला आणि त्या शेठला म्हणाला मी खूपच गरीब आहे तुमच्याकडे माझ्या योग्य कोणते काम असेल माझ्यासाठी कोणती नोकरी असेल तर सांगा मला पैशाची खूपच गरज आहे तेव्हा तो सेठ म्हणाला मला माफ करा माझ्याकडे कोणतीही रिकामी जागा नाही तुम्ही दुसरीकडे नोकरी शोधा ब्राह्मण निराश होऊन माघारी फिरला त्यानंतर ब्राह्मण नोकरीच्या शोधात इकडे तिकडे फिरू लागला परंतु त्याला कुठेही चांगली नोकरी मिळाली नव्हती ब्राह्मण विचार करू लागला मला तर इथे नोकरी मिळत नाही मग अशा परिस्थितीत मी माझ्या बायका मुलांकडे कुठल्या तोंडाने जाऊ त्यामुळे माझ्यासारख्या कमनशिबी माणसाला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही आणि अशा प्रकारे ब्राह्मण आत्महत्या करण्याबद्दल विचार करू लागला परंतु तेव्हाच त्याला सिंह माकड आणि सर्प यांच्या वचनाबद्दल आठवले आणि त्यांनी विचार केला मी यांच्याकडून काही मदत मिळते का पाहतो मित्रांनो ब्राह्मणात आत्महत्येचा विचार त्यागून सर्वप्रथम त्या माकडाकडे पोहोचला ब्राह्मणाने माकडाचे खूप आदर माकडाने ब्राह्मणाचे खूप आदराने स्वागत केले व ब्राह्मणाला चांगले चांगली, चांगली फळ तोडून खायला दिली माकड म्हणाला तुम्ही कधीही माझ्या घरी या मी इथेच नेहमीच करेन ब्राह्मण माकडाला म्हणाला हे वानर मी या जंगलाचा राजा सिंह याला भेटू इच्छित आहे त्याला भेटण्यासाठी तू माझी मदत करू शकशील का तेव्हा माकड म्हणाला हो नक्कीच तुम्ही डोंगर पार करून तिकडे जा सर्वप्रथम तुम्हाला या जंगलाच्या राजाची म्हणजे सिंहाचीच गुफा मिळेल त्यानंतर ब्राह्मण तिथून निघाला आणि सिंहाच्या गुहेजवळ पोहोचला तेव्हा ब्राह्मण सिंहाच्या गुहेजवळ पोहोचला तेव्हा सिंह आनंदाने ब्राह्मणाचे स्वागत करण्यासाठी गुहेच्या बाहेर आला आणि म्हणाला तुला पाहून मला खूपच आनंद झाला आहे मित्रा तू बोल मी तुझी काय सेवा करू ब्राह्मण म्हणाला हे सिंहराज मी खूपच गरीब आहे जर कुठून काही धनाची व्यवस्था झाली तर माझ्यावर खूप उपकार होतील नाहीतर मला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय दिसत नाही तेव्हा सिंह म्हणाला तू इतका निराश होऊ नकोस तू इथेच थांब मी थोड्याच वेळात थो। येतो एवढं म्हणून सिंह परत त्याच्या गुहेमध्ये गेला तेव्हा सिंह गुहेमधून बाहेर आला तेव्हा त्याच्या तोंडामध्ये एक सुंदर असा सोन्याचा हार होता तो हार ब्राह्मणाला देत सिंह म्हणाला हे घ्या या हाराला विकून तुम्हाला चांगले पैसे मिळतील आणि तुमची सर्व गरिबी नष्ट होईल सिंहाकडून तो हार घेऊन ब्राह्मणाने त्याचे आभार व्यक्त केले आणि म्हणाला खरंच तुझे वचन पाळले आहेस त्यानंतर सिंहाचा निरोप घेऊन ब्राह्मण त्या नगरात पोहोचला तिथे जो सोनार राहत होता सोन्याचा हार मिळाल्यामुळे ब्राह्मण खूपच निराश खुश होता विचार करत होता की हा हार विकून व त्यामधून मिळालेल्या पैशामधून माझा व माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह हो, मी चांगल्या प्रकारे चालवेल माझी गरिबी पूर्णपणे नष्ट होईल आणि मी परत घरी आलो आहे हे माझी बायको हो। आणि मुलं खूपच खुश होतील हार विकल्यामुळे मला खूप धन मिळेल आणि उर्वरित आयुष्य मी सुखाने व्यक्त करेल ब्राह्मण याच विचारात चालला होता तेव्हा त्याच्या मनात एक विचार आला मी हा हार विकू तर कुठे विकू अचानकच त्याला त्या सोनार माणसाची आठवण आली त्या माणसाला त्याने विहिरीतून बाहेर काढले होते ब्राह्मण विचार करू लागला मी याचे प्राण वाचवले होते हा माझी मदत नक्कीच करेल मित्रांनो ब्राह्मण त्या सोनाराची मदत घेण्याचा निर्णय घेतो आणि त्या सोनाराच्या घरी तो जातो सोनार जेव्हा त्या ब्राह्मणाला पाहतो तेव्हा त्याला खूपच आनंद होतो त्यानंतर त्याने विचारले बोल मित्रा तुझं माझ्याकडं येणं कसं झालं तेव्हा ब्राह्मण म्हणाला मी तुमच्याकडे एका कामासाठी आलो आहे मला तुमची मदत हवी आहे तेव्हा तो सोनार म्हणाला बोल मित्रा मी तुझी कशा प्रकारे सहाय्यता मदत करू शकतो ब्राह्मण म्हणाला भाऊ माझ्याकडे एक सोन्याचा हार आहे माझी इच्छा आहे की तो तो हार चांगल्या कम किमतीमध्ये विकावा एवढे म्हणून ब्राह्मणाने त्याच्या खिशातील हार काढून सोनाराच्या हातामध्ये ठेवला हार पाहून सोनार विचार करू लागला हा हार या ब्राह्मणाकडे कुठून आला हा तर राजकुमाराचा आहे जो शिकारीवर गेल्यानंतर अजूनपर्यंत परत आला नाही जंगलामधून आणि हा हार मीच राजकुमाराला बनवून दिला होता आणि राजाने अशी घोषणा केली आहे की जो माझ्या पुत्राबद्दल सांगेल त्याला मी खूप सारा इनाम देणार आहे सोनाराच्या मनात राजाद्वारे घोषित केलेला इनामाचा लोभ जागा झाला पुढच्या क्षणी तो ब्राह्मणाला म्हणाला हे मित्रा मी तुझी मदत नक्की करेन परंतु याबाबत मी तुझ्या माझ्यापेक्षा श्रेष्ठ सोनाराकडून मत विचारणे योग्य समजतोय कारण यामुळे तुला चांगले पैसे मिळू शकतील एवढे म्हणून सोनाराने तो हार त्याच्या खिशात ठेवला आणि बाहेर जायला निघाला आणि तो ब्राह्मणाला म्हणाला तुम्ही काही वेळ इथे आराम करा मी सोनाराला भेटून लगेच येतो ब्राह्मण म्हणाला ठीक आहे मित्रा मी इथेच थांबतो त्यानंतर सोनार त्याच्या पत्नीला म्हणाला तू या ब्राह्मण मित्राची खूप प्रकारे काळजी घे त्याला भोजन खायला दे मी ताबडतोब नगरामध्ये जाऊन येतो एवढे बोलून सोनार तिथून निघून गेला आणि थेट राज दरबारामध्ये पोहोचला राजाला प्रणाम करत तो म्हणाला हे महाराज मी तुम्हाला एका महत्वाच्या कामानिमित्त भेटण्यासाठी आलो आहे तो हार राजाला दाखवत सोनार म्हणाला हा हार तोच आहे जो मी राजकुमारासाठी स्वतःच्या हाताने बनवला होता एक माणूस हार विकण्यासाठी माझ्याजवळ आला आहे महाराज मी त्या माणसाला माझ्या घरी बसून आलो आहे हार पाहून राजा विचार करू लागला नक्कीच तोच माणूस माझ्या मुलाचा हत्यारा आहे राजा रागा रागामध्ये लाल बुंद झाला आणि बोलू लागला कोण आहे हा दृष्ट माणूस ज्याने माझ्या मुलाची हत्या केली आहे तेव्हा सोनार म्हणाला हे राजा तो एक गरीब ब्राह्मण आहे आणि तो माझ्या घरीच बसला आहे राजाने रागातच त्याच्या आदेश दिला ताबडतोब त्या सोनाराच्या घरी जा आणि त्या माणसाला घेऊन माझ्या समोर हजर करा राजाचे सैनिक ताबडतोब सोनाराच्या गे घरी गेले आणि त्या ब्राह्मणाला घेऊन राज दरबारामध्ये आले राजाने आदेश दिला हा दुष्ट माणूस आपल्या राजकुमाराचा हत्यारा आहे याला ताबडतोब कारागृहामध्ये टाकण्यात यावे राजाच्या शिपायांनी ब्राह्मणाला ताबडतोब कारागृहामध्ये टाकले जेव्हा राजाचे सैनिक तिथून जात होते तेव्हा ब्राह्मण म्हणाला माझ्यावर राजपुत्राच्या हत्येचा गुन्हा का लावण्यात आला आहे मी तर निर्दोष आहे तेव्हा शिपाई म्हणाले जर तुम्ही राजकुमाराची हत्या केली नाही मग त्याचा हार तुमच्याकडे कसा आला ज्या सोनाराला तुम्ही हा हार विकणार होता त्याच सोनाराने राजपुत्रासाठी हा हार बनवला आहे आणि आता तुला आम्ही पकडले आहे तर तू आता वाचू शकणार नाहीस काही राजा तुला शिक्षा सुनावणार आहे एवढं म्हणून सैनिक तिथून निघून गेले मित्रांनो सैनिक गेल्यानंतर ब्राह्मण विचार करू लागला या सोनाराने तर मला खूप मोठ्या अडचणीत अडकवले आहे आता मी काय करू या नगरामध्ये माझ्या ओळखीचा कोणीच नाही जो माझी मदत करेल हे प्रभू माझी रक्षा कर जर मला फाशी झाली तर माझ्या माय बायका आणि मुलांचं काय होईल असा विचार तो ब्राह्मण करत होता मित्रांनो तेव्हा अचानक त्या ब्राह्मणाला त्या सापाच क्षणी त्याने सापाला आवाज दिला ताबडतोब साप त्याच्याजवळ हजर झाला आणि म्हणू लागला हे मित्र तु का ला। मी तुझी तू माझी का आठवण काढलीस तेव्हा ब्राह्मण म्हणाला मी मोठ्या संकटामध्ये सापडलो आहे राजाने मला कारागृहामध्ये बंद केले आहे आणि एका अशा अपराधाची शिक्षा मला सुनावली आहे की जो अपराध मी कधीच केला नाही तेव्हा साप म्हणतो तेव्हा ब्राह्मणाने त्या ते सिंहाकडून हार मिळवण्यापासून सर्व घटना सांगितली आणि दयेच्या स्वरात म्हणाला हे मित्र माझी मदत कर तू म्हणाला तू मला म्हणाला होतास की अडचणीच्या वेळी मी तुझ्या उपयोगी नक्की पडेन आता माझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि यापेक्षा आणखी मोठे संकट काय असू शकते तेव्हा तो साप म्हणतो हे मित्रा मी तुला आधीच म्हणालो होतो की त्या कृतज्ञ माणसाची मदत करू नकोस तो कृतघ्न आहे तो तुझ्यासाठी नक्कीच संकट घेऊन येऊ शकतो असे म्हणतात जो धनाचा खूपच लालची लालचे असतो अनेक स्त्री पुरुषामध्ये मन लावणारा असतो जन्म जन्मांतराचा वैरी असतो याच्या सोबत कितीही घट्ट मैत्री असू द्या परंतु हे तीन लोक नेहमी धोका देतात अशा लोकावर कधीही डोळे बंद करून विश्वास ठेवू नये साप म्हणाला तू माझी आठवण काढली आहेस तर मी तुझी नक्की मदत करेल साप ब्राह्मणाला म्हणतो मी हळूच राणीच्या मला जातो आणि तिला दंश करतो त्यामुळे राणी बेशुद्ध पडेल आणि माझ्या विषयाचा परिणाम जोपर्यंत राहील तोपर्यंत तू राणीच्या डोक्याला स्पर्श करणार नाहीस तू जेव्हा राणीच्या डोक्याला स्पर्श करशील तेव्हा राणी ताबडतोब शुद्धीवर येईल आणि त्यानंतर राजा आनंदाने खुश होऊन तुला त्याच्या कैदेतून सोडून देईल राजा त्याच्या राणीवर खूप प्रेम करतो तो तिला जिवंत करण्यासाठी काहीही करू शकतो मित्रांनो त्यानंतर साप कारागृहामधून निघून राणीच्या महालात पोहोचला आणि पुढच्या क्षणी त्याने राणीला दंश केला राणी ताबडतोब उठली आणि ओरडू लागली साप खिडकीमधून पळून गेला इकडे महाराणी ओरडत ओरडत महालात बेशुद्ध होऊन पडली राजाचे सर्व नोकर दास दासी या राणीला बेशुद्ध पाहून इकडे तिकडे धावू लागले राजाला ताबडतोब ही बातमी सांगण्यात आली कि राणीला एका विषारी सापाने दंश केला आहे आणि राणी आता बेशुद्ध पडली आहे ताबडतोब त्यांच्या उपचाराची अवस्था करण्यात यावी राजाने लगेच एका सेवकाला सांगून राजवैद्याला बैद्याला बोलवली राज वैद्याला राजा म्हणाला हे वैद्यराज माझ्या राणीला वाचवा माझ्या राणीला एका सापाने दंश केला आहे जर माझ्या राणीला काही झाले तर मी जिवंत राहणार नाही मित्रांनो वैद्याने राणीला तपासले त्यांनी तिला अनेक प्रकारची औषधी दिली परंतु राणीला शुद्ध येत नव्हते तेव्हा निराश होऊन वैद्य म्हणाला राणीचा उपचार हा माझ्याकडून असंभव आहे महाराज ज्या सापाने दंश केला तो खूपच विषारी साप आहे माझं कोणतंही औषध त्यावर प्रभाव दाखवत नाही तुम्ही निराश होऊ नका अजून वेळ निघून गेलेली नाही तुम्ही कुठल्या तरी दुसऱ्या वैद्याला बोलवा कदाचित त्याच्याकडे आणखी कोणते वेगळे औषध असेल राजाने ताबडतोब सेवकाला सांगून घोषणा करण्यास सांगितलं की जो कोणी महाराज उपचार करून तिला बरे करेल त्याला मागेल तो इनाम देण्यात येईल राजाची ही घोषणा ऐकून खूप सारी वैद्य राणीचा उपचार करण्यासाठी आले त्यांनी अनेक औषध राणीला दिले परंतु राणी शुद्धीवर आली नाही सर्व वैद्य निराश होऊन तिथून जाऊ लागले उपचारावर राणी कोणताही प्रसिद्ध प्रतिसाद देत नव्हती आता फक्त देवच राणीचे प्राण वाचवू शकत होते वैद्यांचा असे निराशापूर्ण उत्तर ऐकून राजाला खूपच वाईट वाटले राजा मनातल्या मनात बोलू लागला हे देवा राणीवरही कोणते संकट आले आहे मित्रांनो तिकडे ब्राह्मणाने जेव्हा राजाची घोषणा ऐकली तेव्हा तो सैनिकाला म्हणाला मला राणीजवळ घेऊन चाला मी राणीला बरी करू शकतो तेव्हा तो सैनिक म्हणाला अरे ब्राह्मण जेव्हा मोठी मोठी वैद्य राणीला ठीक करू शकले नाही अरे मग तर तू एक साधारण साधा ब्राह्मण आहेस तू तिला कसा काय बरा करू शकतोस ब्राह्मणाने पुन्हा विनंती करू लागला तुम्ही फक्त एकदा मला राणी जोड घेऊन चाला मी नक्कीच राणीला बरं करू शकतो सैनिकाने ही बातमी राजाला दिली राजाने ताबडतोब ब्राह्मणाला तिथे बोलून घेतले राजा म्हणाला हे ब्राह्मण माझ्या राणीला तुम्ही जिवंत करा जर तुम्ही माझ्या राणीला जिवंत करू शकला तर मी तुम्हाला फाशीची शिक्षा देणार नाही आणि जर नाही जिवंत केलं तर मी तुम्हाला फाशी देईल ब्राह्मण म्हणाला ठीक आहे मला मंजूर आहे महाराज ताबडतोब ब्राह्मणाला राजाच्या महलामध्ये घेऊन आले ब्राह्मणाने त्याचा हात राणीच्या डोक्यावर ठेवला जसा ब्राह्मणाच्या हाताचा स्पर्श राणीच्या डोक्याला झाला राणी ताबडतोब उठून बसली तिच्या अंगात असलेला निळेपणा पूर्णपणे बरा झाला चेहरा पूर्वीसारखा तेजस्वी झाला जसं झोपीतून एखादा माणूस उठाव त्या पद्धतीने राणी उठून बसली शुद्धीवर आल्यावर राणीने ताबडतोब राजाला हाक मारली राजा म्हणाला हे महाराणी तुम्ही या ब्राह्मणाच्या कृपेने जिवंत झाला आहात त्यानंतर राजाने राणी जिवंत झाली आहे या आनंदाने ब्राह्मणाला माफ केले आणि त्याला सत्याची सर्व बाजूस विचारली तेव्हा ब्राह्मणाने सर्व घटना राजाला सांगितली राजाने ब्राह्मणाला खूप सारी धनदौलत देऊन सन्मानपूर्वक त्याच्या घरी पोहोचवले आणि त्या सोनाराला बोलवून त्याला जेलमध्ये टाकले त्यामुळे असे म्हणतात जो धनाचा खूप जास्त लालचे असतो जुना वैरी असतो अनेक स्त्री पुरुषामध्ये आसक्ती ठेवणारा असतो अशा स्त्री पुरुषावर कधीच विश्वास ठेवू नये अशी माणसे जीवनात कधी पण धोका देऊ शकतात ही अत्यंत गोड असणारी कथा आणि या कथेच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही जो संदेश दिलेला आहे आशा करतो की हा संदेश तुम्हाला आवडला असेल जर आवडला असेल तर आमचं चॅनल लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा धन्यवाद मित्रांनो